नमस्कार मंडळी, अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते आणि ती देवी लक्ष्मीच्या जन्माचा दिवस मानला जातो. चंद्राच्या प्रकाशात दूध पितात आणि कोण जागतो, कोण जागा आहे हे पाहत असते आणि कोण जागरण करत आहे त्याच्यावर लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते अशी आख्यायिका आहे. समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, त्यामुळे या तिथीला धन आणि समृद्धीसाठी विशेष महत्त्व आहे. या दिवशी घरी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध पिण्याची प्रथा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि त्याचे किरण अमृतमय मानले जातात. या दिवशी अनेक जण पौर्णिमा व्रत देखील करत असतात. शरद पौर्णिमेला केले जाणारे व्रत याला कौमुदी व्रत असेही म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या 16 कलांमध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं वैशिष्ट्य हे वेगवेगळं असतं. या धार्मिक दृष्टीने ही कोजागिरी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. उद्या सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवा. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट हे येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. तर ती आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. कोणती वस्तू? या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 होणार आहे आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी 9:12 होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही कोजागिरी पौर्णिमा 7 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे आणि म्हणून तुम्हाला कोजागिरी पौर्णिमे दिवशी म्हणजे सोमवारी दुपारी 12:23 मिनिटांनंतर ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगितले जाते. कारण या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येत असते.
आणि जो व्यक्ती जागरण करून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा उपाय करत असतो तर त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धन धान्य समृद्धी प्रदान करत असते. उद्या कोजागिरी पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग, व्यवसाय, व्यापार आहे त्यामध्ये अडचण येत असतील, हवा तसा पैसा उद्योग व्यवसायांमधून तुम्हाला मिळत नसेल, यामुळे घरामध्ये देखील हवा तसा पैसा येत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये घरातील सर्व सदस्यांमध्ये एकोपा असतो, एक आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते, तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसा तर हवा आहे, परंतु घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण अनुकूल असणं सुद्धा हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून महिलांनी आवर्जून पौर्णिमेला काही गोष्टी जर केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप अधिक असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळेच पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. हे जेव्हा खास उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करतो तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले आपल्याला जाणवत असतात. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व वादविवाद, क्लेश, भांडणे, आजारपण हे देखील दूर होते आणि घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. सोबतच अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, तसेच एक तुळशीपत्र आणि थोडीशी हळद, खडे मीठ आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण या पौर्णिमेला स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती, पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु प्रत्येकाला ते शक्य होत नाही. म्हणून घरच्या घरीच या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो.
आपल्या शरीरातील, मनावरील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा गुलाबजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे, नसेल तर पाणी टाकायचं आहे. आणि या हळदीची पेस्ट करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरी येत असते. हळदीचं लेपन उंबरठ्यावरती केलं तर ती आपल्या घरात अखंड वास करत असते. हळद ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. यानंतर तुम्हाला तुमचा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये हळद घेऊन त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल टाकून याची पेस्ट करून तुम्हाला एक स्वस्तिक आपल्या देवघरामध्ये, त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय दुपारी 12:23 म्हणजे 12 वाजून 23 मिनिटांनंतर करायचा आहे, कारण कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा दुपारीच होणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्हाला दुपारनंतरच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल टाका, नाही असेल तर तो गोमूत्र टाकू शकता आणि एक चमचाभर हळद टाकायची आहे. आणि हे हळदीचं पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे, हाताने शिंपडायचं आहे आणि स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला तिथे पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीवर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध करायचा आहे. गंध केल्यानंतर उंबरठ्यावरती जे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरतीच डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला त्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक मधले 4 बिंदू आणि दोन्ही बाजूला 2 दंडक रेषा द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने घरातील अलक्ष्मी, इडापिडा, दरिद्रता ही घरातून बाहेर जाते आणि अष्टलक्ष्मी ही प्रसन्न होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. म्हणजेच 8 टिंब जे आहेत तर ते तुम्हाला कुंकवाचे द्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही पहिला टिंब देणार आहे तेव्हा तुम्हाला आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. यानंतर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला अष्टलक्ष्मीची नावं घेऊन हे 8 टिंब जे आहेत तर ते आपल्या उंबरठ्याच्या अगदी मधोमध द्यायचे आहेत. जिथे आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केलेलं आहे तर तिथे अष्टलक्ष्मीचे महत्त्व हे खूप जास्त आहे.
लक्ष्मीच्या 8 रूपांचा समूह असून आध्यात्मिक संपत्ती, भौतिक संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, विजय या क्षेत्रांमध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. आणि जेव्हा आपण पौर्णिमेला त्यांची पूजा करतो तेव्हा आपल्या जीवनातील सर्व प्रकारची संकटे हे दूर होऊन सुख, शांती आणि भरभराट होत असते. आणि म्हणून अशी अष्टलक्ष्मीची प्रतीक काढून त्यांना हळदी कुंकू वाहून फुले अर्पण करायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि दोन्ही हात धरून अष्टलक्ष्मीचे तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि त्यांना आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे तर त्या स्वस्तिकला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. आता ही सगळी सेवा तुमची करून झाल्यानंतर एक मुख्य उपाय तुम्हाला उंबरठ्यावरती करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ ठेवायचं आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. त्या मिठासोबतच तुम्हाला 2 लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. म्हणजेच 2 लवंगा आणि मूठभर मीठ तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. आतल्या बाजूने लावली तरीही चालेल, बाहेरच्या बाजूने लावली तरी सुद्धा चालेल. आता पहा, मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे तशीच मिठाची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. आणि म्हणून आपण मीठ हे नेहमी काचेच्या बरणीमध्ये ठेवत असतो. मिठाला ज्या प्रकारे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं तसंच मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहे आणि लवंगा या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आणि जेव्हा अशा 2 वस्तू आपण मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतो तेव्हा त्या घरात कोणतीही वाईट शक्ती, अलक्ष्मी ही प्रवेश करत नाही. सर्व वाईट शक्ती त्या घरापासून दूर राहतात आणि ज्या घरामध्ये वाईट शक्ती नाही तिथे लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते. आणि म्हणून हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची? पुढची पौर्णिमा आल्यानंतर ती पोटली सोडून घ्यायची, त्यातील लवंग आणि मीठ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तो पिवळ्या रंगाचा कपडा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ आणि 2 लवंगा बांधून पुन्हा अशी पोटली तयार करून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे. तसेच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध एक चमचाभर टाकायचं आहे. गाईचं नसेल तर तुमच्याकडे जे दूध असेल त्यातील एक चमचाभर दूध तुम्ही त्या कलशामध्ये टाकू शकता आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला हा तांब्याचा कलश आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरून घरामध्ये प्रवेश करतानाच्या वेळी आपल्या उजव्या बाजूला हा कलश तुम्हाला पौर्णिमा सुरू झाल्यानंतर ठेवायचा आहे.
या तिन्ही गोष्टी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात. आणि जर तुमच्याकडे तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या वापरला तरीही चालेल, परंतु असा कलश भरून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या कलशातील पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना टाकायचं आहे. शिवपुराणामधील अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे आणि म्हणून तुम्हाला उद्या पौर्णिमेला अशी पोटली जी आहे तर ती आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायची आहे आणि असा कलश भरून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचे आहे. आणि हे छोटे छोटे उपाय सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. पौर्णिमेचा दिवस जो असतो तर तो माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी आपण जे काही छोटे छोटे उपाय करतो तर त्या उपायाने देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या मुख्य घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा रात्री 12 ते 12:30 पर्यंत तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी बाजू असणार आहे तर तिथे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, तेल किंवा तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. आणि त्या दिव्यामुळे तुम्हाला दिव्यामध्ये 2 अखंड फुलाच्या लवंग ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत आणि एक कापूरवडी सुद्धा टाकायची आहे. आणि संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा आपल्या तुळशीपासूनच आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तरी तिच्या आजूबाजूला अंधार ठेवू नका. तिथे एक छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी निवास करत असते आणि घरातील दरिद्रता ही बाहेर जात असते. तसेच जेव्हा आपण हा दिवा तिथे लावतो तेव्हा आपल्या कुटुंबाचे नेहमीच संरक्षण होत असते. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरामध्ये 2 कापूर जे आहेत तर ते आवर्जून जाळायचे आहेत. थोडेसे तांदूळ घ्या, तांदूळावरती 2 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापुराचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरातून बाहेर जाते आणि या कापुराच्या धुराने घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. यामुळे आपलं घर हे पवित्र होत असतं. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्रदेव, इंद्रदेव, कुबेरदेव यांची पूजा करून आपल्या देवघरासमोर बसून अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, तुळशीजवळ बसून कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे.
या माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवेने आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या या निघून जात असतात. त्याचबरोबर या दिवशी पिंपळ वृक्ष जर तुमच्या घराच्या जवळपास असेल तर आवर्जून त्या वृक्षाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण या वृक्षाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि या झाडांमध्ये भगवान विष्णू निवास करतात आणि तिथे दिवा लावल्याने आपल्याला त्याचा शुभ आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. म्हणून जर तुमच्या आजूबाजूला झाड असेल तर तिथे तुम्ही नक्कीच दिवा हा लावू शकता. तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला करायचे आहेत. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच हा व्हिडिओ आपण सर्वांनी संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.